भाजपात मला कुठलाही विरोध नाही, सर्व सोबत आहे, पक्षश्रेष्ठींचे मानले आभार, खासदार हिना गावित. उमेदवारी मिळाल्याने नवापूर भाजपाकडून आनंदोत्सव साजरा. नंदुरबार जिल्ह्याअंतर्गत विरोध असतानाही खासदार डॉक्टर हिना गावित यांना भाजपाने तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केली आहे. 2014 पासून सलग दुसऱ्यांदा डॉक्टर हिना गावित या खासदार म्हणून निवडून आल्या आहेत. आता पुन्हा त्यांना तिसऱ्यांदा संधी देण्यात आली आहे. पक्षाने दिलेल्या संधीबद्दल त्यांनी वरिष्ठांचे आभार व्यक्त केलेत. तसंच पक्षाने दाखवलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असंही त्यांनी सांगितलंय. पक्षात कुठलाही विरोध नसून सर्व आपल्या सोबत असल्याचा दावाही त्यांनी केलाय. डॉक्टर हिना गावित यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. नवापूर शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, अजय गावित, संदीप पाटील, प्रणव सोनार, जगदीश जयस्वाल, कमलेश छत्रीवाला, निलेश प्रजापत, जयंतीलाल अग्रवाल, स्वप्नील मिस्त्री, मनोज पाटील आदींनी फटाक्यांची आतिषबाजी करीत एकमेकांना पेढे भरवत कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला. Bureau report, Navapur Express News, Navapur.
महासांसद रत्न हिनाताईजी गावित यांचं लोकसभा तिकीट डिक्लेअर झालं असून आमच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांमध्ये खूप जल्लोष आहे आणि मोदीजींना स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीच्या हिनाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. आज डॉक्टर हिनाताई गावित नंदुरबार जिल्ह्याचे उमेदवार म्हणून जाहीर झाले. आज आम्ही सर्व कार्यकर्ते नवापूर शहरावतीने आतिषबाजी केली व आम्ही एक आमच्यामध्ये एक उत्साह निर्माण झाला आणि हिनाताई गावित ह्या एकदम म्हणजे लाखोच्या मदतीने निवडून येतील यात दुमत नाही. आणि आम्ही सर्व कार्यकर्ते तळागाळापर्यंत दोनदा ते खासदार झाले आणि आता ते हॅट्रिक करणार आहेत आणि तेही लाखो दिक्क मतांनी ते निवडून येणार आहेत.
भारतीय जनता पार्टीची नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी करण्याची संधी भारतीय जनता पार्टीकडून मला मिळाल्याबद्दल पक्षाचे आमचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी, आमचे पार्टीचे अध्यक्ष JP Naddaji, पार्टीचे आमचे वरिष्ठ नेते अमित शहाजी आणि सर्व वरिष्ठ नेत्यांचं मी मनापासून आभार मानते. आमचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळेजी, आमचे सर्वच नेते, त्यांचे मी मनापासून आभार मानते. दोन वेळा या भागाची खासदार म्हणून काम करण्याची जेव्हा मला संधी मिळाली तर मी पुरेपूर माझ्या मतदारसंघाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही कशी वाढेल यासाठी सातत्याने माझा प्रयत्न होता. आज पुन्हा एकदा पक्षांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आहे त्याबद्दल मी पक्षाचे, पक्षाच्या नेत्यांचे आणि माझ्या जिल्ह्याचे, मतदारसंघाच्या नेत्यांचे मनापासून आभार मानते.
आपल्याला पक्षातूनही देखील काही विरोध होता, अशी चर्चा देखील होती, त्या संदर्भात काय सांगा?
नाही, असं अजिबात नाही. आता निवडणूक म्हटली की काही अफवा लोक उडवत असतात, परंतु आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्वच माझ्या मतदारसंघातले जे नेते मंडळी आहे ते सर्व माझ्यासोबत आहे. त्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या मागे आहे आणि येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये त्या सगळ्यांची साथ मला मिळणार आहे.
भविष्यात 5 वर्षात आपण कुठल्या कामाला जास्त महत्त्व द्याल, विजन काय राहतं?
येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये जे कामं आता प्रलंबित आहे, जे आपण मागे कमिटमेंट केले होते ते येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पूर्ण करायचा माझा मानस आहे. आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये कृषी क्षेत्रात काम करणारे खूप सारे आमचे शेतकरी बांधव भगिनी आहेत. त्यांच्या शेतातलं उत्पन्न कसं वाढेल यासाठी शेतकऱ्यांसाठी काही ठोस असे उपाययोजना या ठिकाणी करण्याचा सुद्धा माझा मानस आहे.